हॅलो गाईज, तर आता मी नाशिकला निघलेली आहे. मला कॉलेजला इन्व्हिटेशन आहे माझ्या कॉलेजला. तर मग आता चालली, भाऊने आणून ठेवलं आणि मी आता बसची वेट करते वेट करते पण काय बस बस काय येईना. फायनली हॉस्टेलला पोचली मी आता सध्या. हाय.
आपल्या कॉलेजच्या माजी विद्यार्थिनी तसेच यूट्यूबर, त्यांच्या यूट्यूबवरती ट्वेंटी वन के फॉलोअर्स आहेत, इंस्टाग्रामवरती तेवढेच फॉलोवर आहे. अशा संजीवनी शिंदे करते.
ठेव वाकडी कमर, सुटा तो पदर, माल नाही खबर कशी ठेवू नजर, दोन हात डोक्यावर एक पाय दगडावर, बेस आला फोटो तर पोस्ट पडेल इन्स्टावर, फोटो काढ माझा फोटो काढ, दिसतो मी बेस माझा फोटो काढ. So that song also crossed two point two five lakhs views, and um, whatever I have written, uh, people given me a lot of love, and thank you so much for that love. And uh, my YouTube channel, uh, one uh, since one year I am handling this, and I am struggling, I am go- growing up, and I will just I will try to give my best. And thank you so much, thank you so much, sir, for giving me this chance and speaking in front of I am speaking in front of you. That is, this is the proud moment for me. Thank you so much. Thank you.
Thank you so much ma'am. जैसे सूरज सूरज के आने से चारों ओर उजाला होता है, जैसे सूरज के आने से चारों ओर उजाला होता है, वैसे ही आज हर दिल में जगी सलामत रहे आप.
शिकायला भेटलं. नंतर ज्योती मॅम जे आहेत त्या सदैव आमच्याशी प्रेमळ राहिल्या. आईसारखं आम्हाला समजावलं त्यांनी. स्ट्रिक्ट आहेत, स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट ही त्या वागल्या, पण त्याच पद्धतीने त्यांनी एकदम समजूतदारपणे पणाने आम्हाला वागवलं. तर thank you ma'am. Avinash sir हे आमचे क्लास टीचर अगोदर होते, नंतर ते बदली झाली त्यांची, पण त्यांनी आम्हाला खूप मोटिवेट केलं. त्यांच्याकडून खूप काही आम्ही शिकलो. किरण सर हमे कधीही आम्हाला पॉझिटिव्ह रीतीने पुढे जाण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करायचे. त्यांच्या पॉझिटिव्हिटीने आम्हाला ताकद भेटायची की आम्ही कशा पद्धतीने पुढे जाऊ शकू. Sir thank you sir. Ravi sir ही सदैव आमच्या पाठीशी राहायचे. लेक्चर्स किंवा कोणताही विषय असेल, डाऊट्स वगैरे क्लिअर करायचे. तर सगळ्यांचे मी आभार मानते. इथं जर आज मी बघितलं, आज परफॉर्मन्स बघितले किंवा जो काही प्रोग्राम होता, याच्यात मला खूप बदल दिसला. आम्ही जेव्हा होतो तेव्हाचा आणि आताचा खूप फरक आहे. अगोदर जेव्हा होतो आम्ही तेव्हा जास्त विजिट वगैरे व्हायचे नाही, पण आता मी जे तुमचे परफॉर्मन्स बघितले किंवा स्क्रीनवरती स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी बघितले, नंतर विजिट्स बघितले, तर त्याच्यात खूप जास्त इम्प्रूव्हमेंट दिसली. तर याच्याने कळते की आपलं जे आनंद कॉलेज ऑफ नर्सिंग आहे ते किती पुढं जात आहे किंवा किती ग्रो अप होत आहे. तर ते बघून मला खूप जास्त आनंद होतो आणि याच्यानेच आपली जी ग्रोथ आहे ती दिसत आहे. आणि इथं आल्यानंतर मी ऑब्झर्व केलं की स्टुडंटचा बिहेवियर हा अगदी प्रेमळ आहे किंवा त्यांचा ॲटिट्यूड आहे त्यांनी मेंटेन केलेला आहे. लॅम्प लायटिंगच्या वेळेससुद्धा ते डिसिप्लिन रीतीने येत होते किंवा ते ज्या पद्धतीने रिस्पेक्टफुली टीचर्सशी वागतात ती एक वागणूक खूप जास्त आवडली. तर हे सगळं बघून खूप चांगलं वाटलं की आम्ही अगोदर होतो आणि आताची जर्नी आणि तो काळ आणि हा काळ याच्यात खूप जास्त फरक आहे आणि कॉलेज हे ग्रो अप होत आहे हे बघून खूप चांगलं वाटलं. Congratulation sir. एवढं सांगून माझे दोन शब्द मी संपवते. Thank you.
ना सस्पेन्स मध्येच गेली पाहिजे. कच्चा खायचा आपण. काय कच्चा?